मम्मी आता बनवायला लागले डोसा.
तिकडं बनवले तेवढे.
इकडे एवढे करून पण ठेवले. क्रिस्पी क्रिस्पी झालेत का?
अगं हे गॅसवर नको, गरम राहील, गरम राहील खाली
का? नाही, असू दे की असं. आणि वरून बटर लावते. आणि इथं बनवली मस्त अशी ओल्या नारळाची चटणी. देऊ काय पप्पांना?
हा ते.
आणि इडली पण केली ह्याच्यामध्ये. पप्पांना पाहिजे का नाही इडली?
ठीक आहे, ओके ताटात ओके ता.
बर्तन ले रही हूँ यार.
ते बी ते.
इडली का? आणि डॅडाला हे. हा, हे माझा मसाले डोसा केलाय. माझा एक नंबर लागतोय माहिती आहे का?
लई छान झाला.
हा, छान झाले.
एक वेळा माहित आहे.
काय संचित ये रे खायला, ये तर बघ तर एकदा, ये चल. बाहेर पडायला लागलाय पाऊस आणि पाऊस पडायला लागलाय ना, मला चहा प्यायला खूप जास्त आवडतं, त्यामुळे मी आता ठेवलाय चहा आणि बाहेरचा पाऊस दाखवते.
पावसाळा सुरू झालाय का?
यू, पावसाळा सुरू झाला. संजित, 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 ऐ अयो बहिरा झाला काय? कसला छान
आणि छत्री कशाला उडते पावसात?
पाऊस, किती छान पडायला लागलाय बघ बघ.
मी विचार करतच होतो की वाळायला लागलंय, माती निघायला लागली, तर पाऊस आला.
त्या दिवशी आभाळ नव्हता, आता आभाळ येऊन पाऊस पडायला लागलाय.
आवाज गच्च झालेला. वारं होतं त्या दिवशी.
कसं वाटतंय? लग्न तर झालं की ग, पण फोटो ते काढायचं चालूच असेल की ग.
लग्न तर झालं. हो.
पावसाचा राडा,
काय काढायची तिथे कसली?
करत होती.
पाऊस आणि हातामध्ये गरम गरम असा चहा. या तुम्ही सगळेजण चहा प्यायला. हा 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 हा. तरी दुधाची पिशवी आहे, दूध गरम केलेलं आहे. तर चहा. तर इथं आमचा पत्रा आहे, तर पत्रा असल्यामुळे इकडं आणि आभाळ आल्यावर किती आतमध्ये अंधार पडतोय. बाहेरून दाखवते तुम्हाला.
तर आता मी गरम गरम चहा पिऊन घेते. बाहेर बसल्यावरची तोडून टाकले की तुझ्या आंब्रेला, माहिती नाही?
कुठं आहे? काय
तोडली की तू
नाही चढले,
तोडली ब्ल्यू कलरची, माहिती नाही, विसरला काय?
नाही चढले.
तर मग अशी भरपूर असा पाऊस होऊन आता पाऊस सगळा कमी झालाय आणि थोडंसं हलकं कवळं असं ऊन पडलंय. बघा इकडं दिसतंय एकदम कवळं असं ऊन पडलंय. आणि इथं चाललंय मम्मीचा आमच्या संध्याकाळचा स्वयंपाक. संध्याकाळच्या स्वयंपाकामध्ये बनवायचे अंडा करी आणि चपाती. तर इथं सगळ्यात पहिले मसाल्याची तयारी आहे. लसूण सोलून घेतलाय आणि काय शोधते डब्यात टिपत, हां खोबरं.
खोबरं.
इथं चपात्याचं पीठ मळून घेतले. अंडा करीला रोट्या बनवायच्या आहेत ना का चपात्या?
रोट्या बनवायच्या.
हां तर रोट्या बनवायच्या आहेत. रोट्याचं इथं पीठ मळून घेतले. तर रोट्या बनवायच्या असेल तर पीठ थोडंसं घट्ट ठेवायचं आणि चपात्या करायच्या असेल तर पीठ थोडं पातळ करायचं, म्हणजे चपात्या मऊ होतात आणि रोट्याला पातळ चपात्याच्या रोट्या फुगत नाही. आणि इथं अंडी शिजवून घेतलेत आणि त्याचं वरचं काढलंय सगळं. आता संचितला आमच्या भूक लागली, त्यामुळे आता पटकन स्वयंपाक करायचा आहे.
संचितला झालं नसल्यावर भूक
संचित तसंच आहे, उलट आहे. ते दुपारीच म्हणत होतं भूक लागले, पण ते लग्नाला गेला आणि लग्नात कुठं थोडंसंच खाल्लं असेल त्याने, त्यामुळे त्याची भूक मोड झाली.
हा,
त्यामुळे आता त्याला लागली भूक. भाताशिवाय काय खातोय लग्नात ते.
भातच खाल्लाय.
लाटू काय तोपर्यंत रोट्या मग?
तवा किती झाला?
लाटते की रोट्या करायला किती वेळ लागतो. मीच लोट्या लाटून घेते, रोट्या रोट्या.
तवा ती हीच ठेव.
हल जाड नको का?
हलका.
का
रोट्या त्याच्यावर
हलकावाला. चला आता आम्ही पटकन रोट्या बनवते आणि मम्मीच्या एक अंडा करी पण दाखवते. रोट्या करायसाठी मी सगळे गोळे असं करून घेतलेत. आता बनवायला लागली मम्मी अंडा करी. तर त्याच्यासाठी तर खोबरं, लसूण, कोथिंबीर, अद्रक आणि ह्याचं सगळं वाटण केलं. हे फक्त टोमॅटो आहे. कढई गरम करायला ठेवले. हे घे सगळं तिकडं. अंड्यांचं ऑपरेशन चालू आहे आता. ऑपरेशन केल्यासारखा मसाला जर जाऊन बसतोय का त्याच्यामध्ये?
अर्धी केल्यावर जाऊन बसतोय असं मग छिरळ जास्त मारायची.
कोण कोण अंडा करी करताना तेलामध्ये अंड्याशी तळून घेतात, पण नाही चांगलं लागत ते.
नाही,
मी एकदा केलं तर हे आहे ना, हे सगळं कडक कडक होऊन जाते बाहेरचं आणि काय बरोबर लागत नाही.
मी बी केलं. नाही बरोबर.
त्याच्यापेक्षा डायरेक्ट अशी बॉईल केलेली अंडी खावा म्हणतात.
तर कढई आपली गरम झाली आणि कांदा टाकला नाही, कांदा टाकल्यावर ग्रेव्ही जास्त होईल, त्यामुळे मग थोडासाच कांदा घातलाय. मसाला खोबऱ्याचं वाटण जास्त घेतलंय. आणि आमच्यात अंडा करी आता ही इथपर्यंत दिसतंय ना, तर एवढीच असणार.
अशा चिरा मारल्या ते.
ओके मध्ये होते, राईट. तर इथं तेल गरम झालं की त्याच्यामध्ये खोबरं, लसूण, कोथिंबीर त्याचं वाटण घातलं आणि नंतर टोमॅटोची पेस्ट घातली आणि आता तेल सुटेपर्यंत छान अशी भाजून घ्यायची. आणि हे आता मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडासा मसाला आहे, तर ते पाणी घालते का आता?
हा.
ते मिक्सरच्या भांड्यातलं पाणी याच्यात घातले. आणि मी आता शॉर्ट व्हिडिओ पण काढते, त्यामुळे आता डायरेक्ट टाकलेलं काही दाखवत नाही. जे काय मग मी करते तर मी सांगते. आणि हे जेवढं छान मसाला तेल सुटेपर्यंत भाजेल तेवढी ग्रेव्ही कशी होती, छान होते.
छान.
पाऊस पडलाय तर जरा थंड वाटायला लागले आता.
हा.
आता इतकं गरम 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 गेल्या काय पुढे. हा शांत. हे मसाला डबा आहे, तर ह्याच्यामध्ये हळद, जिरे, मोहरी, कढीपत्ता,
अजून काय टाकलं नाही.
ह्याच्यात खोबरं आणि लसूण ठेवलं. लसूण ह्याच्यामध्ये का ठेवलाय थोडा थोडा?
ती थोडा राहिला होता त्या दिवशी, ते तसाच थोडा.
आणि हे आहे मटन मसाला, सगळ्या भाज्यात आम्ही वापरतो चिकन मटन मसाला. त्याला छान तेल सुटेपर्यंत भाजल्यानंतर त्याच्यात मटन मसाला टाकला, किचन किंग नाही कुठला आर्य मसाला टाकला ना, चटणी टाकली, नंतर मीठ घातलं आणि आता त्याच्यामध्ये अंडे घातले. हा हा काय ग्रेव्ही दिसते भारी, तेल सुटले, एक नंबर, एक नंबर.
बाहेर काढायचंय ना त्याला. हातानं काढायचं.
हातात गाडी.
हा, माझ्यावर राज्य येत नाही. मी आहे, थांबा. काय थांबा? भया पोकरून काढायचा येऊ नको, जाऊ नको, राहा तिकडे.
ए, लगा सांग आलो. शिवी दिल्या बघते कशा शिवी दिली.
इकडे. ती पांढरा. तिथे पोकरून काढायला. अगं माझं टपसर कुठं आहे?
मम्मी, झालं.
तर इथं मम्मीची छान अशी अंडा करी तयार झाली, रोट्या वगैरे करून घेतल्या आणि आता चारते मी संचितला जेवण. तर मग त्याच्यासाठी इथं अंडे घेतलेत मी. आता रोटे घेऊया आपण इथं रोटे. इथं सकाळच्या शिळ्या भाकरी आणि छोट्या छोट्या अशा रोट्या केल्या छानशा. तरी रोट्या पण घेऊया दोन, झाकून ठेवते असं. डबा डब्यावर ठेवते, इथं मुंग्या लागत नाही, नाही तर मुंग्या लगेच काय विचारायचंच काम नाही मुंग्यांचं. तर हे संचितच्या आमच्या मस्त अशी अंडा करी आणि ह्या चपात्या आता संचित बाळाला चारून घेते. अंडा करी
नाही सगळं चांगलं.
नाही दिसत,
मी अंडे खाऊ.
खाल्ल्याशिवाय कसं मी चारू का तू खातो स्वतःच्या हाताने?
नाही खात.
मी चारते बस. ये मोबाईलमध्ये बघत बघत ये मोबाईल देते, ये ये तर पटकन.